कधी काही प्रसंग घडतात, मधल्या काळामध्ये काही प्रसंग घडले, आपल्यातल्या काही सहकाऱ्यांनी काही वेगळ्या प्रकारचं स्टेटमेंट केलं, सोशल मीडियावर त्याच्याबद्दलच्या बऱ्याच क्लिप फिरतायत, रील फिरतायत, परंतु मी मागेच सांगितलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याची विचारधारा वेगळी आहे. वैयक्तिक कुणाचं मत असलं तरी त्यांना सकाळीच मी व्यवस्थित समजून सांगण्याचं काम केलेलं आहे, त्यांनी पण त्या बाबतीमध्ये ऐकलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण आपलं सगळ्यांचं मत ठाम आहे, पक्क आहे, आपला निश्चय आहे की आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. त्याच्यावर यदा कदाचित एवढ्या मोठ्या पक्षामध्ये एखाद्याने एखादं चुकीची बाब केली तर लगेचच त्याला पार पक्ष जबाबदार आहे असं कृपा करून समजण्याचं कारण नाही. ते कानावर आल्या आल्या तिथं जे काही योग्य निर्णय घेण्याची गरज आहे, योग्य पद्धतीनं तिथं कारवाई करण्याची गरज आहे, तिथंही पक्ष कुठं मागं पुढं बघत नसतो. हा पण विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. थोडासा कधी काही एखादं स्टेटमेंट हे एखाद्या व्यक्तीने केलं तर ती पक्षाची भूमिका नसते.